जे काय केलं आहे ना मी ते अगदी मनाभावापासून केलेलं आहे. ती बघा ही पूजा ती दाखवायचा छोटासा प्रयत्न करत आहे, तरी बघून घ्या. आणि माझ्या लक्ष्मीच्या बाबतीत आहे ना एक थो छोटीशी गोष्ट, छोटी म्हणजे ती खूप मोठी आहे, ती गोष्ट दाखवणार आहे. का तर आहे ना ते पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात असं घडलेलं आहे. पहिल्यांदाच लक्ष्मीने मला काहीतरी संकेत दिलेला आहे. सगळं फराळाचं ठेवलं आहे, पाच राशी. आणि हे बघा हे गणपती आहेत ना, गणपती आणि हे हे माझ्या मुलीने मला गिफ्ट दिलेलं आहे बड्डेच्या वेळेस. माझ्याकडूनच पैसे नेले आणि मलाच गिफ्ट दिलं. ह्या लक्ष्मीला साडी मी घातली होती आणि कशी वाटली माझी लक्ष्मी ते पण सांगा. आणि दुसऱ्या लक्ष्मीला आता ह्या लक्ष्मीमध्ये फरक बघा तुम्ही आणि दुसऱ्या पण लक्ष्मीमध्ये फरक बघा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. छोटेसे गणपती मला पण खूप आवडले होते. मी हातात घेतलेला गणपती मला तो खाली नाही ठेवू वाटला, मग मी तोच बुक केला. छोटासाच आहे पण मला खूप आवडलेला. इथं सगळे फ्रूट्स वगैरे जे जे असतं ते ते माझ्याच्याने जेवढं शक्य झालं आहे तेवढं ठेवलेलं आहे. फराळाचं पण आहे, पाच राशी गुळाची ढेप. आणि हे दोन दोन रुपयाला खेळणी घेतलेले ज्यावेळेस मी माझ्या सासरला राहत होते त्यावेळेस. आणि हा बंगला आम्ही भाड्याच्या घरात राहत होतो ना त्यावेळेस मी हा बंगला घेतलेला. आणि ही लक्ष्मी आहे ना माझ्या मोठ्या मुलीने बसवलेली, ते तिने साडी घातलेली. दोन्हीपैकी कुठली चांगली आहे ना सांगा मला कमेंट करून, आणि कशी वाटती लक्ष्मी ते पण सांगा. आणि हे ना कडे पण घातले होते हातात, छान आहेत सांगा. आणि फरक बघा लक्ष्मीच्या हातातला आहे ना फरक बघा तुम्ही, हातामध्ये ना फरक बघा, दोन्ही लक्ष्मीच्या हातात काय फरक आहे ना तो मला कमेंट करून सांगा. ह्या ह्या लक्ष्मीच्या हातात पण काय फरक आहे आणि ह्या लक्ष्मीच्या हातात पण फरक आहे, तो मला जाणवलाय आणि तो दिसून येतोय, जास्त दिसून येतोय तो फरक. म्हणजे असा डोळ्याला तर खूप जास्त दिसतोय तो फरक. तुम्ही सांगा आता काय फरक आहे तो, मी पण सांगणारच आहे. असं डेकोरेशन आहे माझ्या लक्ष्मीचं. प्रत्येक वर्षी सारखंच आहे, एवढं काही नाही का तर तीच जागा तीच सगळं आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काही करू शकत नाही. तरी पण प्रयत्न करणार आहे पुढच्या वर्षी काहीतरी वेगळं करायचा आहे माझ्याच्यानी. आणि ह्या लक्ष्मी आहेत ना ह्या छोट्या खाली ठेवलेल्या ताटात त्या माझ्या आईने घेतलेल्या आहेत. आणि हा ह्या लक्ष्मीचा फोटो आहे ना मला ह्याच्या वेळेस गिफ्ट भेटलेला आहे. आणि हे आमच्या राधूचं म्हणजे माझ्या नातीचं ही छोटंसं तिने खेळणं वगैरे तिचं तिचं वेगळं केलं आहे. आणि तिच्या गाड्या, तिची खेळणी, बरीचशी खेळणी आहेत पण आम्ही ठेवू नाही दिली तिला. हे तिथलंच घेतलं आहे तिने आणि तिचं तिचं वेगळं केलं आहे. राधाकृष्णाची मूर्ती आणि एवढं तिची पाटी वगैरे तिने.